अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik Varada Hari Vitthal, Shri Dnyandev Tukaram, Pandharinath भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. सज्जन हो, आज सरस्वती वंदन करीत आहोत. आता शारदे नमन तुझला, विवेक मूर्ती म्हणती तुझला, चेतना देशी इंद्रियाला चळवळीला करती ती, जी वाचेला बोलविते, बुद्धीशी चालना देते, प्रकाशाशी चैतन्य ओपिते, स्वयं प्रकाश गर्भकी. नयना माझीची दृष्टी तू, शिवांगी शक्ती तू, फळा माझी रसपृष्टी तू, ऐसी तू सर्वांगी की. शर्करे माझी जैसे स्वादू, सुमना माझी मकरंदू, जैसा शिवशक्ती संबंधू, अनुबंधू अतर्क्य की. आत्मरूपाची घोडी, चहू वाचा माझी वाडी, वागेश्वरी तव चरणी, रोकडी ग्रंथी चोकडी चवी दावी की. तू तो हंस वाहिनी, मन धावे तव चरणी, पावन तेने जीवनी, पदकमली धनी अवघी की. न्याय तव नीरक्षीर, परमहंसाशी तव शेजार, अगम्य अतर्क्य बैठक थोर, मनमयूर पाहता. तिचे निर्धारिता रूप, अरूपाचे विश्वरूप, ते आपलेपणा पूप, अनुरूप कथा बोलविगा. मना माझी उपजला भाव, तोची मम स्तुते भाव, तव कृपे सिद्धी जावो, वाणी गौरोद्भव की. तू तो वाग्विलास परमेश्वरी, सर्वांग सुंदरी, राहणे सबाह्य अंतरी, कला कुसरी ग्रंथी दाविगा. सर्वदा स्वभाव सिद्ध सदा, गर्व वाढवणे दी सर्वदा, अनुमान न हो कदा, नम्रपदा सदा तव. तव स्तुती करीतसे वाणी, नम्रत्वे व्रत निश्चयानी, मग तेथ द्वैत खानी, नैनीही दिसेना. मौन तय्येने सांडिले, मग कल्पना ही कल्पना नाही पंख फुटले, बोबडे ते गोड केले, सांडिले सारस्वता महासी.
जैसे सागरावरी सागरी लाटा त्या अरुवारी, तैसे शब्द भांडारी स्वरूपावरी शोभती. तू तो चैतन्य अलंकार, ब्रह्मविद्येचा करिशी शृंगार, ईश्वराचे मंदिर मनोहर गमे जीवासी. साधना चातुष्ट मजना गमते, चातुर्य विलास काय असते, विश्वासे हृदय भरिते ज्ञान प्रकाशिते तव कृपे. शारदेच्या पदकमलावरी चित्त सदा रमते हरी, माते समान पावन करी तै होतसे तै वेळी. परमहंस तुझे वाहन, श्वेत कमलावरी तव ते आसन, बुद्धी जनिता दात्रे तू येई गे धावून. वीणा घेऊनी करिशी वादन, श्वेत कमल ते तुझेच आसन, झंकाराने मनते मोहन पदकमली झुकते. शुभ्र वस्त्रे करिशी धारण, शुभ्र हार तो गळिया घालून, अज्ञान अंधकार घालून जाण, करीतीसी तू ज्ञानवान. देव वंदिती तव चरणासी, पुस्तकधारिणी बुद्धी ओपिसे, स्फटिक माळ घालीसी, कल्याण करी माते आता. याचा अर्थ त्या याप्रमाणे आहे. आता श्री शारदेला नमन करू, जी वाचेला वदविते, बुद्धीला बोध देते, प्रकाशाला प्रकाशमान करते, अशी ती स्वयंप्रकाश रूपी आहे. डोळ्यामध्ये ज्याप्रमाणे दृष्टी, फळामध्ये रसपृष्टी, शिवाठाई शक्ती, साखरेच्या अंगी गोडी, फुक फुलामध्ये मकरंदाची गोडी, शिव व शक्तीचा जसा अनादी संबंध, तसे तुझे सारे अगम्य अतर्क्य आहे. वाचेने वर्णन करणे अशक्य आहे. आत्मस्वरूपाची गोडी चहू वाणीमध्ये तू भरवून राहिलेली आहेस, म्हणून वाणीची देवता सरस्वती गोडी वाढवीत आहे. निरक्षर न्याय करणारे हंस तुझे वाहन आहे, ते सर्व अगम्य अतर्क्य आहे. अशी परमाहंसावरती आरूढ झालेली, ज्याचे जवळ विवेक आहे तेच तिला जाणू शकतात. जे मूर्ख आहेत, जड व अभागे आहेत, त्यांना जवळ असूनही तिची कृपा प्राप्त होऊ शकणार नाही. तू निर्विकार व विश्वाकार आहेस. तूच कथा अनुपम्य चालवणारी दात्री आहेस. मनात उत्पन्न झालेला स्तुतिभाव त्या वाणीनेच मी तुझा भावनेने गौरव करीत आहे. हे वाग्विलास परमेश्वरी, सर्वांग सुंदर सरस्वती माते, बाह्य अंतरी राहून ग्रंथ सर्वार्थाने सर्वांग सुंदर करणारी तूच आहेस. सदा सर्वदा प्रसन्न असणारी, कारणाने निरूपाला नाला रंग चढवणारी, मात्र तुझ्यामुळे वक्तेपणाचा गर्व चढत नाही, हे मी माझे भाग्य समजतो.
वाग्देवतीची स्तुती वाणीनेच केलेली आहे, त्यामुळे द्वैताला वावच राहिला नाही. तिचे बोलणे व मौन, तिने बोलणे आणि मौन सोडले, नंतर निरूपण घडवले आणि अशक्य असे बोलणे दिसल्यावर परावाणी खुटली खुंटली. अशा सरस्वती मातेला सेवक बनून नमस्कार करायला गेलो, माझे मी पण समोर नष्ट झाले. समुद्राच्या लाटावरती लाटा उसळतात, जणू काही सागरावर दुसरा सागर आरूढ झालेला आहे. तशा शब्दांच्या लहरीवरती लहरी सोडणारी सरस्वती माते तू एकटीच आहेस. चैतन्याचे अलंकार घातलेली, ब्रह्मविद्येचा शृंगार केलेली, देवाचे मनोहर मंदिर म्हणजे काय हे तुझ्याकडून तुझ्याकडे पाहून कळते. हे माते, साधन चातुष्ट म्हणजे काय, शास्त्र चातुर्य विलास म्हणजे काय हे मी जाणत नाही, मात्र तुझ्या पदी विश्वास हीच माझ्या जमेची बाजू आहे. एवढ्यानेच माते ग्रंथामध्ये स्वप्रकाश पसरविला आहेस. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.